बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला, चल ना जान, मस्त पावसाळा सुरू झालाय, डोंगरावर जाऊ दोन तीन दिवस, मस्त पावसात भिजू, इकडे तिकडे उड्या मारू, गाणं बोलू. गर्लफ्रेंड, जा रे बाबा, मागच्या वेळेस पण तू असंच काहीतरी म्हणाला होतास. चांगले बॅग भरून कपडे आणले होते मी फिरायला. दोन दिवस मला चड्डी पण घालू दिली नव्हतीस तू. नुसता तेल लावून पचापच केलास. रिफिलमध्ये शाई आणि पलंगावर बाई असली की पेन उठलाच पाहिजे मित्रांनो. माननीय निळू भाऊ. पोरगी किती पण इंग्लिश बोलू दे, केळ्याखाली आली की अ आ इ उ ऊ बाराखडीच म्हणते. या वर्षीचा सगळ्यात कडक मेसेज. डॉक्टर ने एक बूढ़े व्यक्ति को कहा, बाबूजी अपनी दोनों गोटियां निकालनी पड़ेगी. बूढ़ा व्यक्ति, निकाल दो बेटा, जब रिवॉल्वर ही नहीं चल रहा तो गोलियां किस काम की. माणूस, मी माझ्या प्रेग्नंट बायकोबरोबर पचापच करू शकतो का? डॉक्टर, हे बघा, पहिले तीन महिने काहीही प्रॉब्लेम नाही, नॉर्मल करू शकता. पुढचे तीन महिने कुत्र्यासारखा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. शेवटचे तीन महिने कोल्ह्यासारखं करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. माणूस, कोल्ह्यासारखं कसं हो? डॉक्टर, पपईजवळ झोपा बघा आणि कोल्ह्यासारखं रडा. आऊ. बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला, चल ना जान, मस्त पावसाळा सुरू झालाय, डोंगरावर जाऊ दोन तीन दिवस, मस्त पावसात भिजू, इकडे तिकडे उड्या मारू, गाणं बोलू. गर्लफ्रेंड, जा रे बाबा, मागच्या वेळेस पण तू असंच काहीतरी म्हणाला होतास. चांगले बॅग भरून कपडे आणले होते मी फिरायला. दोन दिवस मला चड्डी पण घालू दिली नव्हतीस तू. नुसता तेल लावून पचापच केलास. रिफिलमध्ये शाई आणि पलंगावर बाई असली की पेन उठलाच पाहिजे मित्रांनो. माननीय निळू भाऊ. पोरगी किती पण इंग्लिश बोलू दे, केळ्याखाली आली की अ आ इ उ ऊ बाराखडीच म्हणते.
या वर्षीचा सगळ्यात कडक मेसेज. डॉक्टर ने एक बूढ़े व्यक्ति को कहा, बाबूजी, अपनी दोनों गोटियां निकालनी पड़ेगी. बूढ़ा व्यक्ति, निकाल दो बेटा, जब रिवॉल्वर ही नहीं चल रहा तो गोलियां किस काम की. माणूस, मी माझ्या प्रेग्नंट बायकोबरोबर पचापच करू शकतो का? डॉक्टर, हे बघा, पहिले तीन महिने काहीही प्रॉब्लेम नाही, नॉर्मल करू शकता. पुढचे तीन महिने कुत्र्यासारखा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. शेवटचे तीन महिने कोल्ह्यासारखं करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. माणूस, कोल्ह्यासारखं कसं हो? डॉक्टर, पपईजवळ झोपा बघा आणि कोल्ह्यासारखं रडा. आऊ.